पुणे शहरामध्ये G B S G B सिंड्रोमचे patients वाढत आहेत आणि ह्या वाढलेल्या पेशंट्समुळं गेल्या आठवडाभरामध्ये बऱ्याच ठिकाणी पेपरमध्ये नागरिकांच्यामध्ये बरंचसं संभ्रमाचं वातावरण आहे, थोडंसं भीतीचं वातावरण आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आरोग्यमंत्री म्हणून आज या ठिकाणी मी स्वतः भेट दिली आणि या भेटीनंतर आज आयुक्त कार्यालयामध्ये सन्माननीय आयुक्त महोदय, पुणे महा पुणे आयुक्त, पुणे कमिशनर साहेब, सन्माननीय जिल्हाधिकारी पुणे आणि सन्माननीय आमचे आयुक्त पुणे शहर, आयुक्त पिंपरी चिंचवड शहर आणि सी ओ सन्माननीय पुणे जिल्हा परिषद, आमचे डायरेक्टर आरोग्य विभागाच्या जॉईंट डायरेक्टर अशा सगळ्याच सर्व अधिकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी या संपूर्ण विषयाची आज आम्ही सगळ्यांनी माहिती घेतली, आढावा घेतला. आणि या आढावा बैठकीनंतर किंवा प्रत्यक्ष पाहणीनंतर काही विषय जे आपल्या सर्वांच्या समोर मांडणं आणि तुमच्या माध्यमातून लोकांसमोर गेलं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, यासाठी आपण या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल पहिल्यांदा आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. खरं म्हणजे या जी बी सिंड्रोमचा हा जो काही एकूण आजार आहे, हा आजार यापूर्वीसुद्धा अनेक ठिकाणी असे पेशंट्स आढळतात. बऱ्याच वेळेला दुर्दैवानं विशेषतः कोरोनानंतर प्रत्येक आजार आला की आपणा सर्वांना एक भीती वाटते की हा काहीतरी वेगळा व्हायरंट, हा काहीतरी एक वेगळा आजार आहे की ज्याच्यामुळं आपण सगळेजण पुढं आणखीन पॅनिक होऊ. पण असं नाही आहे. G B S syndrome G B S syndrome हा पहिल्यापासून सगळीकडेच याचे पेशंट्स आढळतात. हे पेशंट्स दुरुस्त होत आहेत आणि या पेशंट्स दुरुस्त होत असताना याचा याच्यामध्ये डेथ होत नाही अशी आत्तापर्यंतची हिस्ट्री आहे. फक्त पेशंटला थोडा त्रास होतोय आणि त्याच्यानंतर आपण पुढे जातो. आज आम्ही ज्या वेळेला प्रत्यक्ष पाहणी केली त्यावेळी विशेषतः पुण्यामध्ये ज्या काही खडकवासला, किरकिटवाडी, नांदेड गाव, नांदेड सिटी, धायरी, आंबेगाव या पुणे महानगर पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या या एकशे एक रुग्ण जे आतापर्यंत आपल्याला आढळले त्या एकशे एक रुग्णांच्या पैकी ऐंशी टक्के रुग्ण हे या परिसरातलेच आहेत. हे ऐंशी टक्के रुग्ण हे याच परिसरातले असल्यामुळे याबद्दल पुणे महानगरपालिकेनं थोडीशी उपाययोजना करणं आवश्यक होतं आणि त्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं पुणे महानगरपालिका सुद्धा काम करते. विशेषतः पुणे महानगरपालिकेने इथं या ठिकाणी पंधरा खाटांचा अतिदक्षता विभाग या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्याचबरोबर या आजाराच्यासाठी जे काय आपल्याकडं एक लाख रुपयाची आर्थिक मर्यादा होती त्याच्याऐवजी गरीब शहरी या वैद्यकीय सहाय्य योजनेमध्ये त्यांनी दोन लाख रुपये देण्यापद्धतीची सुद्धा कालच घोषणा सन्माननीय अजितदादांनी केली आणि त्याप्रमाणे प्रत्यक्ष काम सुरू आहे. पुणे महानगरपालिकेनं आवश्यकतेनुसार या ठिकाणी इंजेक्शन सुद्धा दोनशे इंजेक्शन्सची उपलब्धता केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कुठलीही समस्या येऊ नये म्हणून नोडल अधिकाऱ्याची नियुक्ती केलेली आहे. या सगळ्यांच्या बरोबर या ठिकाणी प्रायव्हेट जे काही प्रॅक्टिस करणारे सर्व हॉस्पिटल आहेत त्यांच्याबरोबरची सुद्धा बैठक घेऊन अतिरिक्त त्यांनी दर आकारू नये याच्याबद्दलच्या सूचना सुद्धा जसं कोरोनाच्या पिरियडमध्ये होतं तशा पद्धतीच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत.
या सगळ्या सूचनांच्या नंतर पुणे महानगरपालिकेनं पासष्ट हजार कुटुंबांचं व्यक्तींचं सर्वेक्षण सुद्धा केलेलं आहे आणि या सगळ्या सर्वेक्षणामध्ये एकशे त्र्याऐंशी नमुने घेतलेले आहेत. एफ डी ए मार्फत सुद्धा याची तपासणी केलेली आहे. या सगळ्या गोष्टींच्या नंतर आणखीन एक गोष्ट लक्षात येते की त्या विहिरीवरचं एकूण जे काही पाणी आहे त्या विहिरीमध्ये ज्या ज्या पद्धतीने विहिरीवरचं प्रदूषण सुद्धा असू शकते, म्हणून विहिरीवर आच्छादन घालण्याबद्दलचा सुद्धा निर्णय घेतला. थोडक्यात या विहिरीवरच्या आच्छादनाबरोबर बारा लिकेजेस जी आहेत ती पाणी पुरवठ्याची, ती सुद्धा दुरुस्त करण्याबद्दल तात्काळ कारवाई करून त्याचं प्रत्यक्ष काम सुरू करण्यामध्ये अतिशय गतिमान पद्धतीने हे सगळं काम सुरू होईल. ड्रेनेज लाईन जी आहे त्या ड्रेनेज लाईनमध्ये एक बदलणं आणि पाच ठिकाणी दुरुस्ती करणं या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. तात्काळ याच्याबद्दलची सुधारणा करण्याबद्दल आम्ही सर्वांनी सूचना दिल्या आहेत आणि सन्माननीय आयुक्त महोदय त्या पद्धतीने काम अतिशय गतीने करतायत. आता प्रस्तावित डब्ल्यू टी पी प्लांट जो वडगावला आहे तो सुद्धा डब्ल्यू टी पी प्लांट सुद्धा अतिशय गतीने सुरू करण्यासाठी आपण सगळेजण पुढे जातो. या सगळ्या गोष्टींच्या बरोबर मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून आणखीन एक विनंती करायची आहे की जी बी सिंड्रोम हा जो काय आजार आहे तो बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शनमुळे झालेल्या आजारांचा परिणाम म्हणून होणारा ॲटो इम्युन अशा प्रकारचा आजार. आता सदर इन्फेक्शनमध्ये निर्माण होणाऱ्या अँटीबॉडीज शरीरातील नर्व्हस सिस्टीमवर परिणाम करतात व त्यामुळे नर्व्हस सिस्टीमशी संबंधित लक्षणं दिसू लागतात. हा आजार उपचारानं बरा होऊ शकतोय. उपचारासाठी महात्मा फुले जन आरोग्य योजनेमधून दोन लाखापर्यंतचा खर्च करण्याबद्दल यापूर्वीच अनेक महाराष्ट्रातले जे काही पेशंट्स असल्यामुळे आपण सगळ्यांनी तरतूद केलेली आहे. सध्या पुणे परिसरामध्ये साधारणतः एकशे अकरा संशयित रुग्ण आहेत. शहराच्या काही भागामध्ये विशेषतः त्या मगाशी जी गावं सांगितली त्या परिसरामध्ये नांदेड नांदेड गाव आणि नांदेड गावाच्या परिसरातले शहराच्या काही भागामध्ये दूषित पाण्याचे पोटाचे आजार होऊन त्यानंतर काही रुग्णांना जी बी सिंड्रोमचं लक्षण दिसून आले. महानगरपालिकेकडून सदर सर्व भागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांची तपासणी करण्यात आली आहे. ज्या ज्या भागात रुग्ण आढळले अशा सर्व भागामध्ये नागरिकांना पिण्याचे स्वच्छ पाणी उपलब्ध करून देण्याबद्दल सर्व सूचना महानगरपालिकेला दिल्या आहेत. महानगरपालिकेला जरी आपण ह्या सूचना दिलेल्या असल्या तरी सुद्धा महाराष्ट्राचा आरोग्यमंत्री म्हणून मी आपणा आपल्या माध्यमातून संपूर्ण शहराला आणि शहरालाच नाही तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा विनंती करूया की बऱ्याचशा आजारांचं मूळ हे पाणी असतं आणि असं पाणी उकळून पिणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे पाणी उकळून पिलं तर यातला बराचसा अंश, सर्वच आजारांचा अंश सुद्धा आपल्या सर्वांच्या दृष्टीने खूप फायदेशीर होणार आहे. त्यासाठी सुद्धा सर्वच नागरिकांनी या गोष्टींची निश्चितपणाने अंमलबजावणी करावी अशी आरोग्य विभागाच्या वतीने आपण सर्वजण विनंती करूया. नागरिकांचा प्रश्न असा आहे की आपण सगळेजण ज्या पद्धतीनं या सगळ्या आजारानंतर ज्या हॉस्पिटल्समध्ये जायला पाहिजे त्या सगळ्या हॉस्पिटलला जे पॅनलाइज्ड हॉस्पिटल आहेत, आमची विनंती आहे की तिथं आपण चांगल्या पद्धतीच्या व्यवस्था केलेल्या आहेत.
हे काय पेशंट्स फार नाहीत. आता सगळे मिळून अख्ख्या पुण्यामध्ये आपण शंभर पेशंट्स बघतोय, त्यातले सुद्धा जे सिरियस किंवा थोडेसे अगदी व्हेंटीवर असतील असे सोळा पेशंट्स आहेत की जे आता ते सुद्धा दुरुस्त होतील. माझी विनंती अशी आहे की आपले पॅनलाइज्ड असणारे हॉस्पिटल, आपले असणाऱ्या दोन्ही आरोग्याच्या योजना, आज सुद्धा आम्ही सर्वांनी ज्या सूचना दिल्या, कलेक्टर महोदय असतील, आयुक्त महोदय असतील आणि आम्ही सगळ्यांनी, त्या सगळ्यांच्या माध्यमातून पेशंटला अनावश्यक खर्च करायला लागणार नाही याच्याबद्दल आपण सर्व हॉस्पिटल्सना सूचना दिलेल्या आहेत.
सर सर पालिका म्हणतीये की पाणी दूषित नाहीये, ती विहीर व्यवस्थित आहे, विहिरीत दूषित पाणी नाहीये.
हे विहिरीचा उल्लेख केला म्हणून
मग मग होतं काय नेमकं, कारण काय याचं?
आणि याला जोडूनच एक विषय आहे
मग हा का वाढतोय?
सर, ही गोष्ट काय आज घडलेली नाही.
आणि याला जोडूनच एक विषय आहे की तुम्ही विहिरीचं पाणी हे नाही म्हणता आणि कॉर्पोरेशनचा त्याला निगेटिव्ह त्याचा रिपोर्ट आलेला आहे.
हा
पण विषय असा आहे की मग टँकरच्या बाबतीत आपण काय करतो की टँकरकडून आपण ठेकेदारांकडून आपण ते तपासणी करून घेणार आहोत.
एक मिनिट, एक एक प्रश्नाचं उत्तर देऊया, एक एक प्रश्नाचं उत्तर देऊया. टँकरच्या बद्दल सुद्धा तुम्ही जी सूचना सांगितली ती अगदी बरोबर आहे. टँकर सुद्धा महानगरपालिकेच्या आमच्या विभागातल्या टीमनं त्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं मॉनिटरिंग खालीच केले पाहिजे. कारण एका बाजूला आपण तिथल्या विहिरीचं बोलतोय, परंतु दुसऱ्या बाजूला टँकरवरती सुद्धा महानगरपालिकेचं योग्य पद्धतीनं जी काय मॉनिटरिंग पाहिजे ती अतिशय स्ट्रॉंग होणं आवश्यक आहे. दोन्ही गोष्टी पॅरलल अतिशय चांगल्या पद्धतीने मॉनिटर करणं गरजेचं आहे आणि तोच त्याचं सोल्युशन आहे.
आणि मग विहिरीचं नाहीये पाणी आहे तर मग असं त्या अं, त्या विहिरीच्या भोवती आपण
सर मग हा नेमकं कारण काय, मग याचं नेमकं कारण काय? पालिका म्हणतीये की विहीर
याला जबाबदार कोण?
पालिका म्हणते असं म्हणू नका, मी आपल्याला जबाबदारीने सांगतो की एकूण पेशंटची संख्या जी आहे त्याच्यापैकी ऐंशी टक्के पेशंट हे जर त्या विहिरीच्या परिसरातले असतील तर आपण या फॅक्टवरती जाऊया की त्या विहिरीच्या एकूण सगळ्या दुरुस्तीपासून ते तिथल्या सगळ्या स्वच्छतेपासून तिथं जे टाकणारे क्लोरीन असेल किंवा सगळं आमचं एकूण काम असेल ते अतिशय चांगल्या पद्धतीने करणं अत्यंत आवश्यक आहे.
दूषित नाहीये.
ते करण्याबद्दलचा निर्णय आपण घेतला आणि आपण पुढे निघालो.
नाही सर, ही गोष्ट सर काही आज घडलेली नाही आहे. सर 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 ही गोष्ट काय आज घडलेली नाही आहे. याच्यापूर्वी सातत्याने लिकेजेस जे आहेत पाण्याच्या.
तो सस्पेक्ट कन्फर्म आहे, नाही तो कन्फर्म आहे.
तर दुसरी गोष्ट, आरोग्यामध्ये तीन संस्था महत्वाच्या आहेत, एक खासगी हॉस्पिटल, पुणे महापालिकेचं आरोग्य विभाग आणि स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे राज्याचं आरोग्य विभाग. जर मग खासगी हॉस्पिटलला जाहीर करावं लागतं, पुण्यामध्ये एवढे पेशंट आहेत, त्याच्यातले एवढे व्हेंटिलेटरवर आहेत, तर मग आपल्या प्रशासनाला हे का कळत नाही? जर तुमच्याकडे तो रिपोर्ट आला नाही आला, नेमकं प्रॉब्लेम कुठे झाला?
प्रॉब्लेम कुठं झाला असं नाही, पेशंटची संख्या वाढल्यानंतर याच खाजगी हॉस्पिटल्सने आमच्या यंत्रणेला सूचना दिल्या, महानगरपालिकेच्या आणि आरोग्य विभागाच्या यंत्रणेला सूचना दिल्या, त्याप्रमाणे आपण पुढे निघालो. कालच ससूनमध्ये एकूण अठरा, मला वाटतं अठरा पेशंट्स आपण वाढलेले दिसतात एकाच दिवसात. याचा अर्थ काय की एका दिवसात ते वाढले नाही, अगोदरपासून ॲडमिट असणारे पेशंट्स ज्यावेळेला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात आलं, त्यानंतर त्यांनी आपल्याकडे त्या सगळ्यांची माहिती दिली. एका दिवसात नाही तर अगोदर असणारे सुद्धा त्यांच्याकडचे पेशंट्स होते, त्या सगळ्यांची नोंद आमच्याकडे त्यांनी दिली, त्यामुळे एका दिवसात अठरा पेशंट वाढले असं कळालं.
तर हे लोक पॅनिक होत आहेत की विहिरीच्या पाण्यात.
विहिरीच्या विहिरीचं पाणी स्वच्छ आहे असं सांगितलं जातंय, मात्र रुग्ण अवतीभोवतीच का विहिरीच्या सातत्याने महापालिका समितीच्या विहिरीचं पाणी.
महानगरपालिकेच्या एकूण हद्दवाढीनंतर ह्या नवीन गावं जी आपल्यामध्ये समाविष्ट झालेली आहेत, या समाविष्ट झालेल्या सगळ्या गावांमध्ये अजूनसुद्धा डब्ल्यू टी पीचे प्लॅन झालेले नाहीत. कदाचित हा एक त्यामुळं सुद्धा हा झालेला आजार असेल. आपल्याला काळजी घ्यावी लागेल आणि काळजी घेऊन त्याच्यावर त्या उपाययोजना कराव्या लागतील. पेशंटची संख्या वाढलेली नाही, पेशंट्स कंट्रोलमध्ये आहेत आणि उरलेल्या सगळ्या पेशंट्सना किंवा भविष्यात सुद्धा हा उपाय आजार होऊ नये यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तात्काळ करण्याबद्दल आपण सगळ्यांनी कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि या संभ्रमामुळे सुद्धा माणसं आणखीन थोडीशी घाबरतात. अशी घाबरण्याची कुठलीही गरज नाही. मी स्वतः ससून रुग्णालयात आता आम्ही गेलो, मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो आणि त्या दोन्ही तिन्ही ठिकाणी बघितलेल्या पेशंटच्या एकूण संख्येनंतर असं लक्षात येते की त्यातले बरेचसे पेशंट्स आज आज बरेचसे पेशंट किंवा याच्यापूर्वी सुद्धा हे झाले, डिस्चार्ज झाले. आता पेशंट डिस्चार्ज होण्याचं प्रमाण चांगलं आहे. एक दुर्दैवानं जो पेशंट दगावला तो इथं दगावलेला नाही, पण तरीसुद्धा तो इथं वास्तव्याला होता. त्यामुळे जबाबदारी टाळण्यापेक्षा नागरिकांची काळजी घेणे हे आरोग्य विभाग आणि महानगरपालिकेचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे इथून पुढे हे पेशंट्स वाढणार नाहीत याच्याबद्दल अतिशय दक्षपणानं आपली सर्व यंत्रणा काम करते. त्यातली एक दुसरी आणखीन विनंती आपल्या माध्यमातून मी असं करतो की आज जे पेशंट्स एकूण आढळले ते एकशे अकरा, त्यापैकी एक पेशंट आज आहे. म्हणजे पेशंटची संख्या वाढत नाही आहे, उलटं त्या विहिरीच्या परिसरामध्ये जे काही पाच स्पॉट आपण आयडेंटिफाय केले तिथंच पेशंट्स जास्त आहेत. एखाद्या पाण्याच्या प्रदूषणामुळे किंवा एखाद्या सॅनिटेशनच्या प्रश्नामुळे सुद्धा हे अशा पद्धतीचं प्रदूषण होऊ शकतं. त्यामुळे साहजिकच त्याच्यावरती उपाययोजना केल्यानंतर निश्चितपणाने या सगळ्या आजाराचं संपूर्णतः उच्चाटन होण्यामध्ये आणि पुणे महानगरपालिकेच्या या परिसरातलं संपूर्ण काम अत्यंत व्यवस्थितपणानं होण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत होणार आहे. माझी आपल्या सगळ्यांना आणि आपल्या सगळ्या आपल्यामार्फत सर्व पुणे शहरातल्या नागरिकांना सुद्धा विनंती आहे की या आजारामध्ये विशेषतः जो एक बेल्ट आहे की ज्या बेल्टच्या परिसरामधले एक ऐंशी पेशंट आपल्याला आढळलेले दिसत आहेत, ते पेशंट सुधारत आहेत अतिशय चांगल्या पद्धतीने. त्यातले बरेचसे लोक रिकव्हर झाले आणि डिस्चार्ज होऊन घरी गेलेले आहेत. आज आम्ही सगळ्यांशी बोललो, सगळ्यांशी गप्पा मारल्या, पेशंट सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देत आहेत. त्यामुळे असं काही नाही, एखादा दुर्दैवानं ज्यांची प्रतिकारशक्ती कमी असते, नेहमीच सगळ्याच आजारामध्ये ते आपण सगळे अनुभवतोय की प्रतिकारशक्ती कमी असल्यानंतर पटदिशी त्या पेशंट्सला सगळ्या व्हेंटीवरती जावं लागतं. एवढा एकच जर काही संदर्भ सोडला तर बाकी सगळे पेशंट्स दुरुस्त होत आहेत. पुणे महानगरपालिकेच्या क्षेत्रातल्या सर्व नागरिकांनी या सर्व गोष्टींची काळजी घ्यावी. पाणी उकळून पिणं आणि स्वच्छ पाण्यासाठी आपण सगळ्यांनीच काळजी घेणे या दोन गोष्टींचा अत्यंत चांगल्या पद्धतीने वापर करूया आणि जी बी एस सिंड्रोमला अतिशय चांगल्या पद्धतीने हद्दपार करूया. असाच आजच्या या बैठकीचा आणि आपणा सर्वांना बोलण्याचा उद्देश आहे. मला असं वाटतं की उद्यापासून पेशंटची संख्या सुद्धा कमी होईल.
कारण पेशंटची संख्या कमी होण्यासाठी पुणे महानगरपालिकेने जे जे काही निर्णय घ्यायला पाहिजे ते अतिशय गतीने घेतलेले आहेत. तात्काळ त्याच्याबद्दलच्या सूचनांनी उद्यापासून अंमलबजावणी होईल. सर्व नागरिकांच्या मध्ये आवश्यक असणारा अवेअरनेससाठी सुद्धा त्यांचे अतिशय चांगल्या पद्धतीने कॅम्प चालले आहेत. आणि आता सुद्धा सन्माननीय आयुक्त पुणे आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी आणि दोन्ही तिन्ही आयुक्तांनी, जिल्हा परिषदचे सी ओ या सगळ्यांनी ज्या काही सूचना दिल्यात आमच्या डायरेक्टर आरोग्य यांच्याबरोबर, त्या सगळ्यांचा अंमल राज्य शासनाच्या सर्व यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीने पाळतील आणि उद्यापासून याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फरक होईल. पेशंटची संख्या वाढणार नाही आणि आपण सगळेजण या अतिशय चांगल्या पद्धतीने या आजारावरती मात करू. आता दुसरी विनंती मला आपल्या माध्यमातून करायची आहे. बऱ्याच वेळा असं होतंय की परवा सुद्धा कोरोनानंतरचा कालचा आजार जो होता या आजारामध्ये सुद्धा आपण सगळेजण वस्तुस्थिती बघून आपण सगळेजण पुढे झाले. या पेशंटच्या एकूण संख्येमध्ये वाढली ती फक्त ती ऐंशी टक्के पेशंट्स हे एकाच परिसरातले आहेत. तिथं जी विहीर आहे त्या विहिरीच्या परिसरातले, तिथं काळजी घेतल्यानंतर बरेचसे पेशंट्स दुरुस्त होऊन जातील. पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष अनेक वर्ष या आजाराचे पेशंट्स आहेत ते दुरुस्त होत आहेत. आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून जे काम करतोय, पूर्वीच्या काळामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये ज्यावेळेला हा आजार महात्मा फुलेमध्ये नोटिफाय नव्हता त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी आग्रह करून पहिला मुख्यमंत्री सहायतामधनं मदत मिळवून देत होतो आणि नंतरच्या टप्प्यामध्ये पेशंटच्या सगळ्या संख्या वाढल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रातनं आज सुद्धा महात्मा फुलेमधून शेकडो लोकांना आपण मदत करतोय आरोग्य योजनेत महाराष्ट्रातल्या सगळ्या. त्यामुळे हा आजार फक्त पुण्यापुरता मर्यादित असं समजायची गरज नाही. प्रतिकार शक्ती कमी झाल्यानंतर थोडासा या आजाराचा शिरकाव आपल्या शरीरात होतोय. याला प्रतिकार शक्ती वाढवणं, स्वच्छ पाणी पिणं आणि पाणी उकळून पिणं हे अधिक चांगल्या पद्धतीचे तीन जे काही आपल्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या पद्धतीचे उपाय आहेत ते करण्यासाठी आपण सगळेजण सर्व नागरिकांना विनंती करूया आणि या संपूर्ण जी बी सिंड्रोमच्या भीतीला दूर करूया. हिंदीचा थोडासा
सर सर सारे नेशनल राष्ट्रीय चैनल सब देख रहे हैं, ये लाइव चल रहा है.
जीबी सिंड्रोम आजार, ये जीबी सिंड्रोम के बारे में पुणे शहर में पेशेंट्स की बढ़ती हुई संख्या हम लोगों के लिए और आप लोगों के लिए, लिए, लिए भी बहुत समस्या हो रही थी. इसके लिए पुणे शहर के आज या आयुक्त कार्यालय पुणे कमिश्नर ऑफिस में हम लोगों ने यहाँ एक बैठक ली है. इस बैठक में कलेक्टर, आयुक्त, जिला परिषद सी ओ सभी लोगों ने मिलकर जिस तरह से कुछ निर्णय लिए हैं, उस निर्णय के कारण G B S syndrome के जो पेशेंट्स हैं वो पेशेंट की संख्या पुणे में नहीं बढ़े, इसलिए हम लोगों ने अच्छी तरह से कुछ निर्णय लिए हैं. पुणे महानगर पालिका का जो एरिया है कि जहाँ का कुआं थोड़ा प्रदूषण उसमें है, ऐसा हमारे आशंका शंका है, उसके लिए भी हम लोगों ने कुछ अच्छे निर्णय लिए हैं. उसके बाद उस पुणे महानगर पालिका में करीब एक एक पेशेंट आज तक है, जिसमें से अस्सी परसेंट जो पेशेंट्स है वो वही जो प्रदूषित कुआं है उसी एरिया से आते हैं. अभी हम लोगों ने कुछ उपाय योजना की है, उसके माध्यम से हम लोगों ने अच्छी तरह से उसमें सुधारना करने के लिए जो जो कुछ निर्णय लिए हैं उसका फायदा हो जाएगा और जीबी सिंड्रोम के सभी पेशेंट्स अच्छी तरह से.
अब तक के आंकड़े क्या
अभी तक पेशेंट्स जो थे पुणे शहर में वो एक सौ अठारह पेशेंट्स थे, जिसमें से सत्रह पेशेंट्स वेंटिलेटर पे थे, बाकी सब पेशेंट्स नॉर्मल है और जो वेंटिलेटर पे पेशेंट है वो भी दुरुस्त अच्छी तरह से हो रहे हैं।
सर, आ, आपने कहा जो प्रदूषित पानी है, क्या वही प्राइमरी वजह जो ये आउटब्रेक हुआ है और इतने नंबर इतने
एक्चुअली G B S syndrome जो आज़ार है वो बहुत मतलब पूरे महाराष्ट्र में या देश में इसके पहले भी इसके पेशेंट बहुत सारे होते हैं। हम लोगों के मन में जो शंका है कि ये अभी इसकी संख्या बढ़ रही बढ़ेगी क्या, तो हम लोगों ने उपाय योजना अच्छी करने की करने की जो हम लोगों ने अभी निर्णय लिया उसका फायदा हो जाए।
सर, आपने जो ये जानकारी सब दी है, लेकिन जो इलाज है वो एक इम्पोर्टेंट फैक्टर है. अभी तो एक सौ ग्यारह नंबर बता रहे हैं, इसके इलाज के लिए सरकार द्वारा क्या इंतजाम किए जा रहे हैं?
सरकार के द्वारा महात्मा फुले आरोग्यदायी योजना जो हमारी है उसमें दो लाख रुपए तक का हम लोगों ने उसके लिए इंतजाम किया है. साथ ही साथ पुणे महानगर पालिका ने भी इसके लिए एक लाख का जो पहला उनका पैकेज था वो बढ़ाया और दो लाख तक वो लोग उसके लिए उपाय योजना कर रहे हैं. हम लोगों की विनती यही है कि बस जो पैनल पैनलिस्ट हमारे जो हॉस्पिटल्स है, पेशेंट्स उसी हॉस्पिटल में जाए ताकि उनको ज़्यादातर उनके लिए नहीं आना. हेल्थ डिपार्टमेंट की तरफ से मैं बस हम लोग अब बस इतना ही अपील करेंगे कि अभी जो काम चल रहा है उसमें आप लोगों का सहायता हो. बस एकशे अकरा पेशंट्स है. चलो, thank you.